आणि या क्षणाला आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत गृहराज्यमंत्री योगेश कदम. योगेशजी, सैफ अली खान यांच्यावरती हल्ला झालेला आहे आणि त्यानंतर अनेक प्रश्न उपस्थित केले गेलेले आहेत. आपल्यापर्यंत या क्षणाला काय माहिती आली आहे?
नाही, अजून इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, परंतु प्रायमरीली इन्सिडेंट बघता हे काही कुठलं गँगचं वगैरे काही असं काम नाहीये. तर त्याच्यामध्ये कोण घरातले कोण नोकर इन्व्हॉल्व्ह होते, इंटेन्शन नक्की काय होतं, ती व्यक्ती जेव्हा पकडली जाईल त्यावेळेला ते अजून स्पष्ट होईल किंवा इन्व्हेस्टिगेशन अजून केल्यानंतर स्पष्ट होईल. परंतु मला वाटतं ही घरातल्या आतमध्येच काही इन्सिडेंटमुळे किंवा कशा पर्सनल कारणामुळे कदाचित ही घटना घडलेली असावी असा प्राथमिक अंदाज आहे.
अगदी योगेशजी, या सगळ्या घटनेच्या पार्श्वभूमीवरती तुमचं काही डीसीपींजवळ बोलणं झालंय का? सात टीम हे आता सैफ अली खान यांच्या घरी पोहोचलेले आहेत. तुम्ही या सगळ्या तपासाबाबत काही माहिती घेतली आहे का?
नाही, ते प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन आहे. शेवटी जोपर्यंत गुन्ह्याचा इंटेन्शन कळत नाही तोपर्यंत आपल्याला अर्थातच काळजी घेणे आवश्यक आहे आणि त्या दृष्टीने ती पावलं उचलली जात आहेत. परंतु नक्कीच सैफ अली खानच्या किंवा मुंबईमधल्या फेमस पर्सनॅलिटी आहे ज्यांना जीवाचा धोका असतो अशा लोकांनी त्यांच्याकडे जर का कुठली प्रायमरी माहिती असेल त्यांनी योग्य वेळेत जर का सांगितली तर अशा घटना आपल्याला टाळता येऊ शकतात. परंतु जे काही इन्व्हेस्टिगेशन चालू आहे त्याच्यामध्ये थोडं इन्व्हेस्टिगेशन अजून पूर्ण झाल्यानंतर आपल्याला उर्वरित माहिती आपल्याला समजेल.
अगदी योगेशजी, मुंबईमध्ये वांद्रे हे हाय प्रोफाईल परिसर आहे. दोन घटना याआधी घडलेल्या आहेत. बाबा सिद्दीकी हत्या प्रकरण असू दे किंवा मग सलमान खान यांच्या घराबाहेर गोळीबार प्रकरण असू दे आणि आता लगेचच काही दिवसानंतर सैफ अली खान यांच्या घरी जाऊन हा प्राणघातक हल्ला केला जातो. अर्थातच कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी मुंबई पोलीस सज्ज आहेत, मात्र ह्या सगळ्या प्रकरणावरून अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत सरकारवरती.
नाही, मी असं म्हणणार नाही, कारण ह्याच बांद्रा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये देखील आपण अनेक इलिगल मायग्रंट बांगलादेशींना देखील आपण काही दिवसांपूर्वी पकडलेला आहे. त्यामुळे तिथलं पोलीस स्टेशन हे देखील योग्यरित्या ते काम करते. ही ही जी घटना आहे ती एखाद्या व्यक्तीच्या घराच्या आतमध्ये घडलेली घटना आहे. आता घरामधला नोकराचा इंटेन्शन काय होते हे काय पोलीस डिपार्टमेंटना बाहेर कळू शकत नाही आणि म्हणून मला वाटतं नक्की इंटेन्शन काय हे समजल्यानंतरच आपण त्याच्यावरती पुढे बोलणे योग्य राहील. इन्व्हेस्टिगेशन होऊ द्या, काही तासामध्ये आपल्याला याची माहिती पूर्ण मिळेल.
अगदी इन्व्हेस्टिगेशन झाल्यानंतर सर्व माहिती समोर येईल. मात्र अशा पद्धतीनं कलाकारांवरती होणारे हल्ले याबाबत सरकार कशा पद्धतीनं तत्परता दाखवणार आहे येणाऱ्या काळामध्ये? कारण तीन घटना सातत्यानं घडत आहेत आणि त्यानंतर सरकार कलाकारांची कशी काळजी घेणार आहे? कारण स्वाभाविकच आहे, कलाकारांनी या सगळ्या हल्ल्यानंतर अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहेत सरकारवरतीच.
फक्त कलाकार असं म्हणणार नाही मी. शेवटी मुंबई शहर हे मेट्रोपॉलिटन शहर आहे. इथे अनेक कॉर्पोरेट हाऊसेसचे हेडक्वार्टर्स देखील आहेत. अनेक मोठे उद्योगपती असतील, फिल्म इंडस्ट्रीचे लोक तर आहेतच. मुंबई म्हटल्यानंतर, आर्थिक राजधानी म्हटल्यानंतर अर्थातच इथे प्रत्येकाची काळजी घेणं हे तितकंच गरजेचं आहे. परंतु अशा वेळेला मला वाटतं हे दोन्ही बाजूने झालं पाहिजे. जर का कोणाला पर्सनल लेवलला देखील कोणाला काही थ्रेट्स असतील आणि ते योग्य वेळेत जर का पोलिसांपर्यंत पोहोचवले, कधी कधी फेमस पर्सनॅलिटी त्यांचे इंटरनल काही मॅटर्स असतात, त्यामुळे ते त्यांची पर्सनल माहिती पब्लिक होऊ नये म्हणून ते कदाचित काही गोष्टी लपवून देखील ठेवतात. तर दोन्ही त्यांनी जे काय असेल त्यांनी दिलखुलासपणे मुंबई पोलीस त्यांनी शेअर करावं. आम्ही नक्कीच त्यांची संरक्षणाची जबाबदारी ही मुंबई पोलीस योग्यरित्या निभावतील. Thank you, thank you, धन्यवाद, thank you.
अगदी शेवटचा प्रश्न योगेशजी, या सगळ्या घटनेनंतर नेमकं सुरक्षा कशी पुरवली जाणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या घटनेच्या पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्री महोदय यांच्याजवळ आपलं काही संपर्क झालाय का?
नाही, माझं अजून मुख्यमंत्री मोदी यांची चर्चा नाही. मी पोलीस प्रशासनाकडनं जी काही माहिती घेतली आहे त्याच्यामध्ये माहिती मी आपल्याला दिली आहे, परंतु एक दोन तीन तासामध्ये अजून आपल्याला डेव्हलपमेंट समजेल, ते नक्कीच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू.
अगदी धन्यवाद. गृहराज्यमंत्री योगेश कदम आपल्यासोबत जोडले गेलेले होते, त्यांनी ह्या सगळ्याबाबतची सविस्तर माहिती दिलेली आहे. येत्या दोन ते तीन तासामध्ये या सगळ्याबाबतचे खुलासे समोर येतील, प्रश्नांची उकल समोर येईल आणि हा नेमका उद्देश कशा पद्धतीनं हा हल्ला करण्यात आलेला आहे त्याबाबत देखील सविस्तर खुलासे आपल्याला समोर येणार आहेत.